पेण तालुक्यातील बोरी येथे दिंडी काढून भागवत सप्ताहाची समाप्ती करण्यात आली आहे. भारतीय संस्कृतीमध्ये हजारो वर्षांपासून वैदिक परंपरा आहे आणि या परंपरेमध्ये संपूर्ण समाज आणि समाजातील प्रत्येक व्यक्ती कोणत्याही जात, पंथ, धर्माचा असला तरी प्रत्येक जीवाचं उत्थान व्हावं आणि ह्यामध्ये असेपर्यंत जीवनात परमोच्च अत्यानंदाची अनुभूती घेता यावी या उद्देशाने ग्रंथाची निर्मिती करण्यात आली आहे. भागवत ग्रंथात केवळ कथा नाही तर भगवंतांच्या प्रत्येक कथांमधून प्रत्येक जीवाचा उद्धार कसा करावा हेच सांगितलं आहे आणि या ग्रंथातून अत्यंत सरळ आणि सोप्या भाषेत मानवजातीला अचूक मार्ग दाखवला जातोय. भागवतामध्ये केवळ कथा म्हणून न पाहता या कथांचे आपल्या जीवनात काय महत्त्व आहे आणि आपल्या त्यातील काय आत्मसात करायचं आहे हे आपल्याला समजायला हवं. भागवत ग्रंथ म्हणजे ज्ञानयज्ञ सोहळा आहे, त्यामुळे त्यांच्यातील तत्त्वज्ञान समजावा या उद्देशाने भागवत सप्ताहानिमित्त बोरी येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात सार्थ श्री एकनाथी भागवत या ग्रंथाचं पारायण करण्यात आलंय. हा भागवत सप्ताह मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला असून एक सप्टेंबर पासून या सप्ताहाला सुरुवात झाली होती, तर सात सप्टेंबरला या सप्ताहाच्या समारोपाच्या दिवशी विठ्ठल रुक्मिणी मंदिर येथून दिंडी काढण्यात आली आहे. बापूजी देवस्थान, बोरी तलाव, ग्रामपंचायत कार्यालय, शिंगणवट, बोरी हनुमान मंदिर सभामंडप तसंच अंगणवाडी मार्गे विठ्ठल रुक्मिणी मंदिरात पोथी पूजन झाल्यानंतर महाप्रसादाने या सप्ताहाची सांगता या ठिकाणी करण्यात आली आहे.